नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त निबंध व रांगोळी स्पर्धेचे आयोजन रांजणगाव गंगापूर येथे करण्यात आले.
हो इकडं.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
आज सन्माननीय आमदार प्रशांत भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आयोजित या निबंध स्पर्धेसाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आणि निबंध स्पर्धेचे जे प्रमुख विषय या ठिकाणी होते, यामध्ये प्रामुख्याने माझ्या विचारातील अहिल्यादेवी होळकर, ऑपरेशन सिंदूर, नारी शक्ती आणि स्त्री सन्मान या चार विषयावरती सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी निबंध लिहिले. तर रांगोळीचे सुद्धा त्याच प्रकारे विषय या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर, नारी शक्ती आणि हुंडाबळी असे विषय होते. आपण उपस्थित सर्व स्पर्धकांनी आता लगेचच रांगोळीसाठी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. ज्यांनी आता निबंध लिहिला आहे त्या सर्व ताईंनी लगेच रांगोळीसाठी सुद्धा या ठिकाणी कंटिन्यू करायचे. तुम्हाला रांगोळी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाईल. आपल्या सगळ्यांसाठी खास संधी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती शताब्दी निमित्त.
आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच आपल्या परिसरामध्ये आपल्यासाठी खास ग्रामीण व शहरी जनकल्याण बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सर्व मुलींसाठी आरीवर्क, केक मेकिंग, ब्युटिशियन आणि मेहंदी, dancing classes, fashion designing, O T assistant, nursing assistant, anganwadi शिक्षिका व मॉन्टेसरी कोर्स अशा विविध कोर्सेसची सुरुवात आपण या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये करत आहोत. आणि अगदी नगण्य रेटमध्ये यामध्ये ही सुरुवात आपल्यासाठी होणार आहे. फक्त जर आपण देखभाल दुरुस्ती म्हणतो तर अशा सगळ्या छोट्याशा अमाऊंटमध्ये ही हे क्लासेस तुम्हाला या ठिकाणी चाळीस दिवसाचे किती कोर्स आहे, वेगवेगळ्या कोर्सेसप्रमाणे त्या ठिकाणी वेगवेगळे दिवस त्याच्यामध्ये आहेत, तर त्याचासुद्धा फायदा बेनिफिट आपण सर्वांनी घ्यायचा आहे. आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं वर्षभरामध्ये वेगवेगळे स्पर्धा, वेगवेगळे कोर्सेस आणि वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी असेल, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा असेल, सर्वांच्या वतीनं राबवले जातात. आणि या प्रत्येक स्पर्धेमध्ये किंवा प्रत्येक प्रोग्राममध्ये आपण निराळे सहभाग घेता. मी आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो आणि सर्व स्पर्धकांना पुनश्च खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य, गंगापूर. आज रांजणगाव शेणपुंजी या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती त्रिशताब्दी निमित्त निबंध स्पर्धेचं आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजित करण्यात आलं. सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक सुद्धा देण्यात आलं आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलं. खूप बऱ्याच स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतला आणि खूप सुंदर असे विषय, या खूप सुंदर अशा विषयामध्ये छान निबंध या ठिकाणी स्पर्धकांनी लिहिलेले आहेत. यामध्ये माझ्या विचारातील अहिल्यादेवी होळकर, ऑपरेशन सिंदूर आणि नारी शक्ती व स्त्री सन्मान असे निबंधाचे विषय आहेत. तसेच रांगोळीचे सुद्धा विषय हुंडाबळी, स्त्री शक्ती आणि ऑपरेशन सिंदूर असे रांगोळीचे विषय होते. यामध्ये सुद्धा खूप चांगला सहभाग सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतला, स्पर्धकांनी घेतला. आणि एका आपल्या देशावरती कुणाचंही अतिक्रमण किंवा कुणी आक्रमण करणार नाही असे विचार आपल्या या युवक युवतींच्या आहेत आणि ते विचार या निबंधातून आणि रांगोळीतून दिसून आले की खरोखर सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्यावरती आपल्या नागरिकांना ज्या अतिरेक्यांनी मारल्या गेलं त्याचा बदला कशा प्रकारे घेतला आणि तो संपूर्ण जगाला दाखवून दिलं आणि त्या विषयानुसार आज या लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती त्रिशताब्दीनिमित्त संपूर्ण राज्यभरामध्ये हा प्रोग्राम चालू आहे. त्यातला एक भाग म्हणून रांजणगाव शेणपुंजीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या कार्यक्रमाला सर्वांनी दिला. सर्वांचं पुनश्च एकदा धन्यवाद.
सर, भाऊ, याच्यामध्ये पारितोषिक कसे असणार आहे?
पारितोषिक याच्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय एकतीसशे रुपये, एकवीसशे रुपये, अकराशे रुपये आणि चतुर्थ पाचशे रुपये उत्तेजनार्थ असे प्रत्येक विषयात वेगवेगळे पारितोषिक या ठिकाणी आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीने देण्यात येणार आहे.
पारितोषिक वितरण कधी, समारंभ कधी होणार आहे?
पारितोषिक वितरण पुढच्या दोन दिवसामध्ये सन्माननीय आमदार मोदी जसे असतील तर त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा ते नसतील तर मग दोन दिवसामध्ये महिला मोर्चाच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होईल.
ही संकल्पना पक्षाची आहे का तुमच्या वैयक्तिक तुमची संकल्पना आहे?
नाही, ही संकल्पना पक्षाची आहे आणि पक्षाने ही संकल्पना संपूर्ण राज्यभरामध्ये राबवत आहेत. प्रत्येक तालुक्यात आज प्रत्येक जिल्ह्यात हा सगळा उपक्रम सुरू आहे.
आज जे स्पर्धा घेतली, निबंध स्पर्धा, याच्यामध्ये किती मुलींनी याच्यात सहभाग नोंदवला
जवळपास एकशे चार एकशे पाच मुलांचा विद्यार्थ्यांचा सहभाग याच्यामध्ये होता.
रांगोळी स्पर्धेसाठी?
रांगोळी स्पर्धेमध्ये ऐंशी नव्वद मुलांचा आहे त्याच्यामध्ये सहभाग.
या या निमित्ताने तुम्ही गावकरी, रांजणगावकरी वासियांना काय आवाहन करणार?
जसं आपण आपलं घर, कुटुंब, आपला परिवार बघतो तसं आपला देश आणि आपलं गाव, आपलं राज्य यामध्ये सुद्धा प्रत्येकामध्ये देशभक्तीची जागृती व्हावी आणि एक महिला काय करू शकते तर सिंदूर ऑपरेशन जे होतं तर ते आपल्या महिलांनीच या ठिकाणी जाऊन सक्सेस केलं. आपल्या हवाई दलातील असतील, नेव्ही दलातील असतील, तर याची सगळी माहितीसुद्धा महिलांनी या ठिकाणी दिली. म्हणजे आपली महिला घरा कुटुंबापासून तर देशाच्या संरक्षणापर्यंत काम करू शकते आणि या सगळ्या गोष्टींची जाणीव महिलांनी करावी. आपल्या या पूर्ण गावामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, देशप्रेम हे प्रत्येकामध्ये असावं, जागं व्हावं. आणि जसं मोदीजींनी सांगितलं की प्रत्येक घराघरामध्ये आपल्या देशाचा सैनिक असावा, तर खऱ्या अर्थानं देशप्रेम जागृती करणं म्हणजेच आपल्या देशासाठी प्रत्येक घरामध्ये सैनिक तयार होणं असं आहे. हाच संदेश या ठिकाणी मी गावकऱ्यांना देतो की आपणही आपल्या कुटुंबात नवयुवक असतील, मुलं असतील, त्यांच्यामध्ये देशभक्तीची जागृती करावी.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मोहिनी दीपक बडे. आज आपल्या पक्षाच्या वतीने, भाजप पक्षाच्या वतीने आज इथे रांगोळी आणि निबंध स्पर्धा राबवण्यात आली. ती अतिशय उत्तम प्रकारे त्यामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या शताब्दी जयंतीनिमित्त आज जो काही प्रोग्राम राबवण्यात आला त्यामध्ये मी प्रथमतः भाजपच्या पक्षाचे अ, अभिनंदन अ, करते आणि दुसरी गोष्ट, आमच्या लाडके लोकप्रिय आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण जो काही अ, बक्षीस वितरण आहे ते अ, आमदार साहेबांच्याच वतीनं होत आहे आणि यामध्ये अ, सर्वांनी सहकार्य केलं. महिला मोर्चाच्या वतीनेही अ, हा प्रोग्राम आम्ही इथे राबवत आहोत, त्यामुळे त्यांचे खूप धन्यवाद.